जगाच्या कल्याणात संताची विभूती, जगाच्या कल्याणात संताची विभूती ही उक्ती सार्थ वाटावी अशी संत प्रवृत्तीची कितीतरी नररत्ने या बार्शी तालुक्यात निर्माण झाली आणि आपण निर्माण केलेल्या विद्यालय आणि महाविद्यालयाची मान ही गौरवाने व स्वाभिमानाने ताठ ठेवण्याचे काम हे जगदाळे मामांनी केले.
मुलं आले त्यांना सांगतो. ते कोड क्रमांक सांगावा लागेल ना.
प्रथमतः मी जगदाळे मामांना आणि जगदाळे मामांच्या संस्थेत काम करणाऱ्या या सर्व शिक्षकांना वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देशान धर्मापायी प्राण घेतले होती, अशी कधी कळी मानणारी या देशाची युवा पिढी जेव्हा झिकझिक झिगाट म्हणून सैराट होते, मैदानावरील खेळांपेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, व्यक्तिमत्वातील जडत घटनेपेक्षा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत chatting, message sending, video calling, photo catching व पबजी गेम खेळण्यातच आजच्या या युवा पिढीचा वेळ संपून जातो. आणि शिवाजी, संभाजी, तानाजी, नेताजी अशा शूरांनी आणि वीरांनी आपल्या देशासाठी प्राण गमावले आणि येथे आमचे युवक ब्लू व्हेल व पबजी गेम खेळून स्वतःचा जीव गमावून बसतात. त्यावेळी प्रसार माध्यम आम्हाला शापच वाटायला लागतात. कधी कधी हीच प्रसार माध्यम आम्हाला वरदान देखील वाटायला लागतात. मग ही प्रसार माध्यम शाप की वरदान याच गोंधळामध्ये अडकलेला मी मी कोड क्रमांक बारा व्यासपीठावर विषय मांडतोय, प्रसार माध्यमे शाप की वरदान. विषयाच्या अनुषंगाने बोलत असताना मला विषयाच्या दोन्ही बाजू मांडणं गरजेचं वाटतं. पहिला मुद्दा शापाचा, की प्रसार माध्यम आम्हाला शाप केव्हा वाटायला लागतात. आज प्रसार माध्यमांच्या माध्यमातून अनेक अफवा पसरवल्या जातात, त्या अफवेंमधून अनेक लोकांचे बळी जातात. त्यावेळी प्रसार माध्यम आम्हाला शापच वाटायला लागतात. काही वर्षांपूर्वी मोहम्मद अखलाक व्यक्तीची अशाच पद्धतीने हत्या करण्यात आली की त्याने घरामध्ये गोमांस बाळगलं ही एक अफवा उठली होती म्हणून, परंतु चौकशी करून असं लक्षात आलं कोणत्याही प्रकारचे गोमांस त्याच्या घरामध्ये नव्हतं. मित्रांनो, या चुकीच्या अफवेंमुळे आपल्या महाराष्ट्रात एक नाही दोन नाही तर तब्बल तीस लोकांचे बळी गेलेले आहेत. एका अफवेपायी ती लोक पोरांना चोऱ्या करणाऱ्या टोळ्या फिरतायत ही काय ही अफवा आपल्या गावामध्ये पसरल्यामुळे, आमच्या महाराष्ट्रामध्ये पसरल्यामुळे त्या तीस लोकांचे बळी गेले. श्रोते हो, अशा पद्धतीने अफवा वाढतात आणि त्यातून लोकांचे बळी जातात, त्यातून लोकांचे बळी जातात आणि त्यातून लोकांचे कधी कधी हीच प्रसार माध्यम थोर महापुरुषांच्या विटंबना देखील करतात. त्यावेळी सुद्धा ही प्रसार माध्यम आम्हाला शापच वाटायला लागतात. आज लोकांना मोबाईल, इंस्टाग्राम, ट्विटर या प्रसार माध्यमांच्या अतिरेकी वापरामुळे लोकांची मनं ही बोथट होत चाललेली आहे. मागच्या वर्तमानपत्रात बातमी वाचण्यात आली की एका आईने आपल्या मुलाला पबजी गेम खेळू दिली नाही म्हणून मुलाने आईची चाकू खुपसून हत्या केली. चाकू खुपसून हत्या करणारी मुलं बघितल्यावर मला ही प्रसार माध्यम शापच वाटायला लागतात. आपल्या या प्रसार माध्यमांच्या अतिरेकी वापरामुळे आपल्याच आयुष्याचं, आपल्याच घराचं थिएटर आणि आपल्याच आयुष्याचा सिनेमा झालाय. राम जी के देश में एक ऐसी आफत आ गई, राम जी के देश में एक ऐसी आफत आ गई, रामायण को भूलकर फेसबुक की आदत छा गए, हिंदू यमुना गंगा हमको कुछ नहीं याद है, पर फेसबुक इंस्टा ट्विटर पर ही हम करते याद है, फेसबुक इंस्टा ट्विटर पर ही हम करते याद है.
करते आले. पण विषयाची दुसरी बाजू बघायला जातो, ती म्हणजे वरदानाची. त्यावेळी लक्षात येतं की कॅनडामध्ये काही वर्षांपूर्वी घरांवरती निसर्गाचा हल्ला झाला. त्यावेळी अनेकांची जीव वाचवणे कठीण झाले. त्यावेळी सरकारने एक योजना आखली, ती म्हणजे हॅम रेडिओची. हॅम रेडिओ म्हणजे काय, तर ज्यावेळेस एखादा माणूस संकटात असायचा त्या माणसांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी त्या माणसाने दहाशे सहासष्ट वरती टोल फ्री नंबरवरती कॉल केला तर बघता बघता त्या माणसांपर्यंत मदत जाऊन पोहोचायची. त्यावेळी प्रसार माध्यम आम्हाला वरदानच वाटायला लागली. श्रोते हो, ज्यावेळी दोन हजार चौदा साली सर्वात मोठा, खऱ्या अर्थाने सर्वात मोठा महापूर आला होता, त्या महापुरामध्ये पुरसतपूर नावाचं गाव पूर्णपणे नाहीसं झालं होतं. त्यावेळी गावाने पुन्हा उभ्याने उभ्याने उभारणी करायची कसली हा प्रत्येक गावकऱ्याच्या पुढे प्रश्न होता. त्यावेळी सरकारनेही काय केले नाही, सर्व राजकारणी नेत्यांनी आपापल्या पटा फिरवल्या. त्यावेळी त्याच गावातील अभिमन्यू सिने नावाचा व्यक्ती धाडसाने पुढे आला आणि त्या आणि त्याने त्या विद्रुपतेची छायाचित्र काढली आणि ते विद्रुपतेचे छायाचित्र मायस्पेस नावाच्या चॅनलशी करार केला आणि बघ आणि त्या छाया छायाचित्राला मिळाले लाईक्स आणि कमेंटच्या आणि आणि लाईक्स आणि कमेंटच्या माध्यमातून त्या माणसाने दोनशे एक्केचाळीस लाख रुपये कमावले आणि त्या दोनशे एक्केचाळीस लाख रुपयामध्ये पुरसतपूर नावाचं गाव आता पुन्हा उभ्याने उभ उभ्याने उभं आहे. श्रोते हो, याच्याही पुढे जाऊन बघतो त्यावेळी नाशिकमध्ये प्रिय प्रियदर्शिनी नावाच्या मुलीला तीनशे एम एल रक्त तीनशे एम एल ओ निगेटिव्ह नावाची गरज होती. ओ निगेटिव्ह नावाचं रक्त आणायचं कुठून हा प्रत्येक गावकऱ्याच्या पुढे प्रश्न होता. त्यावेळी त्या प्रियदर्शिनी नावाच्या मुलीनं सकाळी अकरा वाजता फेसबुकच्या माध्यमातून एक पोस्ट टाकली की मला तीनशे एम एल ओ निगेटिव्ह नावाची गरज आहे. त्यावेळी बघता बघता तीन तासाच्या आत तीन तासाच्या आत तीन लिटर रक्त गोळा झालं. त्यावेळी प्रसार माध्यम आम्हाला वरदान वाटायला लागले. श्रोते हो, राहिला प्रश्न विचारपीठाने विचारलेला प्रश्न असा की प्रसार माध्यम शाप की वरदान. तर श्रोते हो, ही प्रसार माध्यम शाप शापित तर मुळीच नाही, ते वरदान आहेत. ते एका माचीच्या काडीपेटीप्रमाणे आहेत. आपण माचीची काडी ही घरामध्ये चूल पेटवण्यासाठी करतो आणि ती आपल्याला जीवन देते, आणि तीच काडी जर एखाद्याच्या घराला लावली तर ती घराची राख रांगोळी करून टाकते. त्याचप्रमाणे ह्या प्रसार माध्यमांचं देखील आहे. प्रसार माध्यम शापित तर मुळीच नाही, ते वरदान आहे. काल काल सुद्धा वरदान होते, आज सुद्धा वरदानच आहेत आणि भविष्यात सुद्धा वरदानच आहे, यात माझं काहीही दुमत नाही. शेवटी जाता जाता या विचार मंचाची रजा घेताना एवढाच संदेश देऊ इच्छितो, प्रसार माध्यमांचा अतिरेकी वापर सोडून देऊया, ज्ञान आणि माहितीसाठीच प्रसार माध्यमे वापरूयात, थोडं मनोरंजन, थोडी करमणूक करूया, मग मात्र मैदानावर मनसोक्त खेळूया, मग मात्र मैदानावर मनसोक्त खेळूया. ज्ञानेश्वर, विवेकानंद, डॉक्टर अब्दुल कलाम होऊया आणि आपल्या भारत देशाचे नाव हे रोशन करूया, आपल्या भारत देशाचे नाव रोशन करूया. मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय कर्मवीर.
धन्यवाद. या.